रेल्वेने त्यांच्या इतिहासामध्ये कदाचित पहिल्यांदाच एवढी झटपट ॲक्शन घेतलेली आहे. परीक्षा झाली होती ना होती तोच ए एल पीची आन्सर की सुद्धा आलेली आहे. आता पुढं काय करायचं त्याच्याबद्दल पण बघूया. आणि आपण ज्या पद्धतीने मित्रांनो तुम्हाला मागील दहा वर्षाचं अनालिसिस करून ह्या नोट्स जे दिलेले होते, जवळपास पाचशे तेवीस घटक होतं, इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता, ह्या सर्वांचे बारीक बारीक ऑब्झर्वेशन करून तुम्हाला पाचशे तेवीस घटक दिले होते आणि त्याचे जवळपास चार हजार प्लस एम सी क्यू सविस्तर स्पष्टीकरणासह तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहे. आणि त्याच्या भरपूर विद्यार्थ्यांचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स, ज्यावेळेस एक्झाम चालू होती त्यावेळेस पण विद्यार्थी कळवत होते आणि आता तर त्यांच्या हातामध्ये आन्सर की आहे. तुम्ही स्वतःची स्वतः स्वतः चेक करू शकता यातले किती प्रश्न तुम्हाला यामध्ये आलेले आहेत. त्यामुळे इथून पुढं सुद्धा अजून एन टी पी सी आहे आणि दोन हजार पंचवीसचं सुद्धा कॅलेंडर रेल्वेने डिक्लेअर केलेलं आहे, त्यामुळे त्याही दरम्यान आपल्याला हे उपयोगी ठरणार आहे. त्यामुळे उरलेल्या आता बाकीच्या परीक्षांसाठी येणाऱ्या अपकमिंग परीक्षा group D, N T P C ह्या बाकी परीक्षांसाठी सुद्धा आपल्याला इम्पॉर्टंट ठरणार आहे. तर आपण हे EXAMWADI पॅटर्नमध्ये आता इन्क्लूड केलेलं आहे. जर तुम्हाला फक्त रेल्वेचं पाहिजे असेल तर दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला आता दाखवलं सगळं कंटेंट तुम्हाला भेटून जाणार आहे एक वर्ष व्हॅलिडिटीचं. तुम्हाला जर वाटतं की मला सरळ सेवेची पण तयारी करायची, कंबाईनची आहे, टी सी एस पॅटर्ननुसार हे सर्व कंटेंट तुम्हाला पाहिजे असेल तर हे सर्व कंटेंट जर आपण बघितलं तर चौदाशे शहाण्णव होतं, परंतु ऑफरमध्ये फक्त चारशे नव्याण्णवला भेटणार आहे. जर इच्छुक असाल तर बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फक्त चारशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवलं की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट रेल्वे, सरळ सेवा, M P S C combine, T C S pattern हे सर्व तुम्हाला दिलं जाईल. सोबत तुम्हाला डेली लाईव्ह क्लास पण यामध्ये भेटत आहेत. मग आता तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकद्वारे ज्यावेळेस तुम्ही तुमचा या ठिकाणी आन्सर की चेक करणार आहे तर ही आन्सर की तुम्हाला अवेलेबल कधीपासून कधीपर्यंत राहणार आहे, ही लिंक जी आहे ती आजपासून ते पुढं दहा तारखेपर्यंत सकाळी दहा वाजेपर्यंत, दहा तारखेच्या दहा वाजेपर्यंत तुम्हाला ही लिंक ॲक्टिवेट राहणार आहे. त्या दरम्यान तुम्हाला जर वाटतं की माझा एखादा क्वेश्चन बरोबर आहे परंतु रेल्वेने तो काय केलेला आहे, गलत दिलेला आहे, तर तुम्ही काय करू शकता, पन्नास रुपयाचं पेमेंट करून तुम्ही तुमचे या ठिकाणी ऑब्जेक्शन दर्ज करू शकता. त्यांनी जी लिंक दिलेली आहे त्या लिंकद्वारे तुम्ही काय करू शकता, तुमचं ऑब्जेक्शन या ठिकाणी त्या रेल्वेला कळवू शकता की माझं बरोबर आहे तरी पण तुम्ही काय केलेलं आहे, चूक दिलेलं आहे, असं या ठिकाणी रेल्वेने तुम्हाला दहा तारखेपर्यंत काय केलेलं आहे, वेळ दिलेला आहे. मीही तुम्हाला आपल्या EXAMWADI YouTube चॅनलवरती जे जे असे विद्यार्थ्यांचे या ठिकाणी वाटतं की या शिफ्टचा हा प्रश्न गलत आहे वगैरे वगैरे, तर मी तुम्हाला आता आपल्या EXAMWADI YouTube चॅनलवरती देण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. पुन्हा तेच की हे जे पाचशे तेवीस पॉईंट दिलेले आहेत त्याच्यावरती जे एम सी क्यू आपण तुम्हाला दिलेले आहे चार हजार प्लस जे जे काय या ठिकाणी प्रश्न आहेत तर ते अत्यंत अत्यंत इम्पॉर्टंट आहे, ते पुन्हा एकदा प्रूव्ह झालेलं आहे. तर येणाऱ्या अपकमिंग परीक्षेसाठी सुद्धा आपण त्याच्यावरती पूर्ण फोकस करा. आणि अजून जरी तुमचे मित्र मैत्रिणी जॉईन झाले नसतील आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा कळवू शकता. EXAMWADI pattern three point ओमध्ये आपण आता रेल्वे भरतीची संपूर्ण डाटा ॲड केलेला आहे फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये. तुम्हाला जर सरळ सेवा, M P S C combine, T C S pattern हे सर्वच एकत्रित करायचं असेल, सोबत तुम्हाला डेली लाईव्ह क्लासेस हे फक्त तुम्हाला ऑफरमध्ये दोनशे सॉरी चारशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला या ठिकाणी भेटत आहे. अधिक माहितीसाठी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. धन्यवाद.